सबिन्दुसिन्धुसुस्खल तरङ्गभङ्गरञ्जितं द्विषत्सु पापजातजातकारिवारि संयुतं कृतान्तदूतकालभूतभीतिहारि वर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। त्वदम्बुलीनदीनमीनदिव्यसम्प्रदायकं कलौ मलौघभारहारि सर्वतीर्थनायकं सुमत्स्यकच्छनक्रचक्रचक्रवाकशर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। महागभीरनीरपूरपापधूतभूतलं ध्वनत्समस्तपातकारिदारितापदाचलं जगल्लये महाभये मृकण्डुसूनुहर्म्यदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। गतं तदैव मे भयं त्वदम्बुवीक्षितं यदा मृकण्डसूनुशौनका सुरारिसेवितं सदा पुनर्भवाब्धिजन्मजं भवाब्धिदुःखवर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। अलक्षलक्षकिन्नरामरासुरादिपूजितं सुलक्षनीरतीरधीरपक्षिलक्षपूजितं वसिष्ठशिष्टपिप्पलाद कर्दमादिशर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। त्वदीयपादपङ्कजं देवि नर्मदे. सनत्कुमारनाचिकेत कश्यपात्रिषट्पदै धृतं स्वकीयमानसेषु नारदादिषट्पदै रविन्दुरन्ति देवदेव राजकर्म शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. अलक्ष लक्ष लक्ष पापलक्ष सारसायुधं तत्सुजीवजन्तु तन्तु भुक्तिमुक्तिदायकं विरञ्चि विष्णुशङ्कर स्वकीयधाम वर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. अहोमृतं स्वनं श्रुतं महेशकेशजातटे किरातसूतवाढवेषु पण्डिते शठे नटे दुरन्तपापतापहारि सर्वजन्तु शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. इदं तु नर्मदाष्टकं त्रिकालमेव ये सदा पठन्ति ते निरन्तरं न यान्ति दुर्गतिं कदा. सुलभ्यदेहदुर्लभं महेशधाम गौरवं पुनर्भवानरान वै विलोकयन्ति रौरवं. पुनर्भवानरान वै विलोकयन्ति रौरवम्.
नमस्कार. नर्मदे हर. यथार्थ मा नर्मदा परिक्रमा आणि मी या माझ्या लेखमालेतला आजचा हा आठवा लेख.
बहिणाबाईंनी जर मैयाच्या किनारी बसून त्यांच्या कविता लिहिल्या असत्या ना, तर कदाचित त्यांना मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता व्हत भुईवर गेलं गेलं आभायत या ओळी सुचल्याच नसत्या असं त्या दिवशी माझ्या मनात आलं. मैयाच्या किनारी तन मन अगदी तिथंच त्या किनाऱ्यावर मैयाशी तादात्म्य पावलेल्या अवस्थेत असतं, ते कुठंच जात नाही असं मला नेहमी वाटायचं. मैया सोडून ना इतर विचार मनात येतात, ना इतर काही करावंसं वाटतं, ना कुठे जावंसं वाटतं. मला तर परिक्रमेतल्या 21 दिवसात अगदी असंच होत होतं. निव्वळ मैयामय भावावस्था. विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी या श्लोकातून रामदास स्वामींना जे सांगायचं होतं ना, ते इथं आपोआप अनुभवता येतं असं मला वाटायचं. ओम नमो नर्मदा माई रेवा पार्वती वल्लभ सदाशिवा हे मैयाचं नामस्मरण. परिक्रमेच्या काळात भाऊंनी आम्हा सर्वांना मैयाचं नामस्मरण करायला सांगितलं होतं. माझं नित्यनेमाचं दत्तगुरूंचं नामस्मरण आणि आता हे मैयाचं नामस्मरण असं दोन्ही मनात आळीपाळीनं चालू असायचं. कोणतं नाम मनात खोलवर कधी सुरू करायचं ते मात्र मैया आणि दत्तगुरूच ठरवायचे. दृष्टी मैयाला शोधत असायची. तिच्या पुनीत पावन स्पर्शानं बहरलेली ती सृष्टी अनुभवताना, नामस्मरण करताना कळत नकळत परा, पश्चंती, मध्यमा, वैखरी सर्वांचाच सहभाग असायचा. त्यातली मनोवस्थाच अशी झाली होती की मला श्वासातही मैयाचं अस्तित्व जाणवू लागलेलं होतं. त्या भक्तिमय वातावरणामुळे मनाची तरल अशी अवस्था झालेली होती. आज मागे वळून पाहिलं की असं वाटतं, एवढी एकतानता मैयाच्या आशीर्वादाशिवाय येणं शक्य तरी होतं का हो? त्या दिवशी महेश्वरला मौनीबाबा आश्रमात आमचा मुक्काम होता. सकाळी स्नान करून तटावर जायचं ठरवलं होतं. आश्रमातून निघताना आधी तिथल्या हनुमान मंदिरात दर्शन घेतलं आणि मग पुढे निघालो. मैयाच्या भेटीची नितांत ओढ लागली होती. महेश्वरविषयी बरंच ऐकलं होतं, वाचलं होतं, चित्रपटात पाहिलंही होतं, पण प्रत्यक्ष अनुभव वेगळाच असणार होता. ते अनुभवणं हे सुंदरच असणार होतं. तटावर जाऊन प्रत्येकानं वेगवेगळं बसून आपली नित्यपूजा करा आणि नंतर नामस्मरण करा असं भाऊंनी आम्हाला सांगितलं होतं. खरं तर आम्ही आदल्याच दिवशी संध्याकाळी महेश्वरला पोहोचलो होतो, परंतु तेव्हा घाटावर जाता आलं नव्हतं. त्यामुळं घाटावर लवकरात लवकर पोहोचावं आणि मैयाला भेटावं असं मला सारखं वाटत होतं. सकाळ सकाळी महेश्वरच्या त्या विस्तीर्ण अशा प्राचीन घाटावर मैयाचं दर्शन घेणं हा अभूतपूर्व अनुभव असणार होता.
आश्रम जवळच असल्यानं अल्पावधीतच आम्हाला तो अनुभव मिळाला. डोळ्याचं अगदी पारणं फिटलं. इतका सुंदर प्रशस्त घाट, आहाहा. गर्दी नव्हती त्यामुळे तिथला निवांतपणा सुखावत होता. महेश्वरचं प्राचीन नाव महिष्मती असं होतं. मला तर या घाटाला, मैयाला आणि नंतर तिथल्या प्राचीन राजवाड्याला पाहून एकदम प्रसन्न वाटत होतं. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या आठवणीनं भारावल्यासारखंही होत होतं. या ठिकाणच्या सौंदर्याच्या, प्राचीन ऐश्वर्याच्या खाणाखुणा माझ्या मनाला खुणावत होत्या. एका बाजूला सूर्योदय होतोय, जवळच छोट्या मोठ्या बोटी उभ्या आहेत, आभाळात सूर्योदयानं लाली पसरली आहे. आमच्यातले जवळपास सर्वच परिक्रमावासी भाऊंनी शिकवलेल्या नित्यपूजेप्रमाणे पूजा आणि आरती करतायत. मैयाच्या अवखळ जळात माशांची आपापसात मस्ती चालू आहे. अनेकविध पक्षी पाण्यातून मासा उचलता येईल या आशेनं मैयाच्या अगदी जवळून उडत आहेत. सुमत्स्य कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे त्वदीय पादपंकजम नमामि देवी नर्मदे. नर्मदाष्टकातील या ओळी माझ्या मनात ताल धरत होत्या. तितक्यात निळसर मोरपिशी पंखांचा राजबिंडा खंड्या एका माशाला पाण्यातून उचलून भुर्रकन उडून गेला. इतकं सगळं देखणं चित्र आजूबाजूला होतं. मनाच्या पटलांवर मी या सगळ्या नोंदी घेत होते. निरनिराळ्या माळा विकणाऱ्या, आकर्षक वस्तू विकणाऱ्या तरुण मुली कोणीतरी काहीतरी घेईल या आशेनं आमच्या अवतीभोवती चकरा मारत होत्या. बाहेरून आलेले काही जण स्नान करत होते, काही पूजा मांडत होते. काही लहान मुली कन्या को कुछ दे दो असं म्हणत आम्हा सर्वांची पूजा संपन्न होण्याची वाट बघत होत्या. या मुलींना दिलेल्या पैशाचा त्यांच्या घरी नेमका कसा विनियोग होतो हे माहीत नसल्यामुळे मी त्यांना पैसे देणारच नव्हते. शिवाय काही दिवसांपूर्वी साध्वी विशुद्धानंदा यांच्याशी बोलताना सुद्धा त्यांनी हेच सांगितलं होतं. शिक्षणापेक्षा, शाळेत जाऊन अभ्यास करून स्वतःच्या पायावर उभं राहण्यापेक्षा हा सहजतेने मिळणारा पैसा या मुलींना सध्या आनंद देत असला ना तरी त्याचा उपयोग शून्य आहे, हे त्या त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत होत्या आणि ही गोष्ट मला माहीत होती. या सर्वांसाठी मी नेहमी बिस्किटचे पुडे घेऊन ठेवायचे. एकदा तर एका आश्रमात 3-4 मुली माझ्या जवळ आल्या. दीदी दे दो ना कुछ असं म्हणाल्या. माझ्याकडे त्यावेळी नेमकी बिस्किटं नव्हती आणि पैसे तर मला द्यायचेच नव्हते. मग मला पटकन आठवलं की माझ्या सॅकमध्ये मी प्रसादासाठी घरून करून आणलेले साजूक तुपातले बेसनचे लाडू आहेत. मी तो डबा काढला आणि त्या मुलींच्या हातावर एक एक लाडू ठेवला. जरा वेळ त्यांच्याशी अवांतर गप्पा मारल्या. कुठे राहता, काय करता, शाळेत जाता की नाही, घरी कोण कोण असतं इत्यादी इत्यादी प्रश्न त्यांना मी विचारले.
मी त्यांना लाडू खायला सांगितला. तितक्यात त्यातली एक मुलगी म्हणाली, "मैं तो बाद में खाऊंगी, मुझे लाडू अच्छा लगता है, पर ये नहीं खाएगी. आप अभी चले जाओगे ना तो ये फेंक देगी देखना." माझी तर त्या लाडवात आसक्ती. मी एवढा वेळात वेळ काढून लाडू बनवला, बेसन भाजता भाजता माझा हात भरून आला, तरी खरपूस भाजून होईपर्यंत मी आळस केला नाही आणि ही मुलगी तो फेकून देणार? ऐकून जरा वाईटच वाटलं. पण असो, त्या मुली तरी किती गोड खाणार, असा वरवर विचार करत मी आमच्या खोलीजवळ जायला निघाले. तिथे चालत असताना माझ्या मनात येत होतं, या माझ्या ईश्वराने मला आणि माझ्यासारख्या सर्वांनाच घडवताना असाच वेळ घालवला असेल ना? त्यानं अजिबात आळस केला नसेल, कंटाळा केला नसेल. खरं तर त्याला किती कंटाळा येऊ शकला असता? वेगवेगळ्या रूपाची, रंगाची, बांध्याची, विचारांची, निरनिराळ्या प्रदेशात राहणारी अब्जावधी माणसं त्यांनी तयार केली. पण जरासाही कंटाळा न करता त्याचं सगळं कसब पणाला लावलं आणि कलात्मकतेने आपल्या सर्वांची निर्मिती केली. प्रत्येकाला सरसतेने आणि वैशिष्ट्यपूर्णरित्या घडवलं. आता त्यानं आपल्या हातात त्या साजूक तुपातल्या बेसनाच्या गोड लाडवासारखं हे आयुष्य सोपवलेलं आहे. ते आपण त्याच्या इच्छेप्रमाणे सचोटीने जगून सार्थकी लावायचं की त्या मुलीसारखं वाटेल तसं फेकून देऊन आपल्यासाठी त्यानं घेतलेली मेहनत वाया घालवायची, ते मात्र आपलं आपल्यालाच ठरवायचं आहे. खरं तर मी केलेल्या लाडवात माझी जेवढी आसक्ती होती ना, त्याच्या कणभरही आसक्ती ईश्वरानं आपल्याला निर्माण केल्यानंतर आपल्यात ठेवली नसेल. त्यानं तर सोडून दिलंय आपल्याला या अमर्याद विश्वात मुक्त विहार करण्यासाठी. मैयाच्या सानिध्यात मला असं काय काय कसं सुचायचं या गोष्टीचं हसूच आलं त्यावेळी. पण खरंच सुचायचं हां. शेवटी मैयाच्या पाण्याची किमया असणारच ना. भाऊंनी आम्हाला इतकं सांगूनही नित्यपूजेला बसताना आम्ही चौघंही देहानं जवळजवळच बसलो. हो, पण तरी मनानं मात्र प्रत्येकजण स्वतंत्र होता. कारण प्रत्येकानं त्याचं स्वतःचं सर्वस्व मैयाला अर्पण केलेलं होतं. आणि एकदा का सर्वस्व अर्पण केलं की मग उरलंच काय? महेश्वरचा घाट अतिशय सुंदर आणि शांत होता. आम्ही सकाळी आश्रमातून निघालो तेव्हा आश्रमाच्या जवळच असलेल्या श्रीरामाच्या मंदिरात, विठ्ठल रखुमाई मंदिरात, हनुमानाच्या मंदिरात दर्शन घेऊन मग घाटावर आलो. तेव्हा तिथं मला दत्त मंदिर असा एक बोर्ड दिसला होता. पण मला दत्तांचं मंदिर मात्र कुठे दिसलं नाही. दत्त मंदिर लिहिलंय म्हणजे कुठं ना कुठेतरी मंदिर असणारच आणि मला तिथे जायलाच हवं हे तर निश्चित होतं. घाटावर असतानाही दत्त मंदिर कुठे आहे ते बघायला हवं असं माझ्या मनात येऊन गेलंच. नंतर परतताना मी मंदिर शोधलं.
थोडंसं मागच्या बाजूला होतं, त्यामुळे मला आधी लक्षात आलं नव्हतं. पण शेवटी दत्तगुरूंनाही मला भेटण्याची इच्छा असणारच ना. दर्शन घेतलं आणि आश्रमात जायला निघाले. तेव्हा तिथे दोन बायका गायींना घेऊन बसल्या होत्या. त्यांनी माझ्याकडे चाऱ्यासाठी पैसे मागितले. मलाही मनात आलं द्यावे म्हणून मी दिले. पण पुढे आल्यावर माझ्या असं मनात आलं की माझ्या हाताने मी गायींना चारा भरवायला हवा होता. आता तुम्ही म्हणाल, हिच्याकडे सगळ्याचीच एक स्टोरी कशी काय असू शकते? कॉलेजमध्ये तर बहुतेक जण असंच म्हणतात. पण खरंच देवाची कृपा आहे ती, स्टोरी असतेच. तर घडलं असं की 2-3 दिवसापूर्वी आम्ही एका मंदिरात गेलेलो. तेव्हा तिथं बाहेर एक फळवाली दिसली. तिच्याकडे एक सुंदर पपई होता. मी तो घेतला, पण गाडीत 35-40 जण आणि इतर चांगले पपईच तिच्याकडे नव्हते. आता काय करायचं? तो एक पपई काही सर्वांना पुरणार नव्हता आणि इतरांना वगळून खायला मला आवडणार नव्हतं. मग पुढे कुठेतरी फळवाले दिसले तर आणखीन काही पपई घेऊ असं मी ठरवलं आणि मेटकरताईंकडे तो पपई ठेवायला दिला. पुढे आमच्या लक्षातच राहिलं नाही आणि तो तसाच राहिला. चांगला तयार झाला पण थोडा नरम झाला. त्यामुळे महेश्वरला आल्यानंतर ताई मला म्हणाल्या, जाऊ दे आता टाकून देऊया तो. मला खूप वाईट वाटलं, पण तरी तो टाकायचं ठरवून मी पंडितजींना विचारलं, हा मी कुठे टाकू? तर ते मला पटकन म्हणाले, फेकती क्यों हो, जाओ गाय को खिलाओ. मला एकदम आठवलं, दत्त मंदिराच्या इथे असंच माझ्या मनात आलं होतं. माझ्या हाताने गाईला काहीतरी खाऊ घालावं असाच तो योग असावा. मी खाली उतरून गाय शोधायला जाणार होते. आता मला माहिती होतं की दत्त मंदिराच्या इथे गाय आहे, पण दत्त मंदिर थोडं लांब होतं आणि सगळीजणं बसमध्ये बसलेली होती. आता तिथपर्यंत मी कशी जाऊ असा विचार मनात आला, पण तरीसुद्धा मी पटकन धावत जाऊन येते असं ठरवून बसमधून खाली उतरले. मी ज्या वेळेला खाली उतरले तेव्हा बसच्या अगदी पुढे गाय येऊन उभी होती एकटीच. माझ्या हाताने तिला पपई भरवला, इतका आनंद झाला, मी अगदी भरून पावले. महेश्वरच्या घाटावर आल्यावर सर्वप्रथम मैयासमोर नतमस्तक झाले होते. तिला डोळ्यात भरून घेतलं होतं आणि डोळ्यातून ती मनापर्यंत पोचली होती. माझ्या नित्यपूजेला बसणार तितक्यात मला माझ्याकडच्या त्रिपुरवातीची आठवण आली. गेली कितीतरी वर्ष त्रिपुरारी पौर्णिमेला मी न चुकता नदी किनारी किंवा तलावाच्या काठावर दीपदान करत आली. बरेचदा आम्ही मुंबईच्या बाहेरच कुठे ना कुठेतरी असायचो. गेल्या वर्षी तर काय भाग्योदय होता माझा, कुरवपूरला कृष्णामाईच्या तटावर मला दीपदान करता आलं होतं.
आजही आठवलं की मन अगदी भरून येतं. पण यावर्षी काही घरगुती कारणांमुळे मला दीपदान करता आलं नाही. नव्या मुंबईत मिस्टरांसोबत जाऊन बघूनही आले होते, पण सगळीकडे ग्रिल लावलेले लावलेले होते आणि बंद केलेलं होतं, त्यामुळे मला जाता आलं नाही पुढे. माझं दीपदान राहूनच गेलं. परिक्रमेत सामान भरत असताना पूजेच्या सामानात ही त्रिपुरवात मला दिसली. तेव्हा तर मी काहीही न ठरवता फक्त ती सोबत ठेवावी म्हणून आणली होती. इतके दिवस मी मैयाच्या तटावर दर्शन घेत होते, पण या त्रिपुरवातीची आठवणही मला आली नाही. आणि बरोबर महेश्वरला पूजा करायला बसायच्या आधी मला या वातीची आठवण आली. याला मी योगायोग तरी कसा म्हणू? मला वाटलं या घाटावरच तिला प्रज्वलित व्हायचं होतं आणि म्हणूनच मला आधी संधी मिळाली नव्हती. मी सर्वात आधी मैयाची पूजा केली. तटावर एका पणतीमध्ये ही त्रिपुरवात प्रज्वलित केली आणि वातीकडे पाहून मला इतका आनंद झाला म्हणून सांगू. प्रसन्नता म्हणजे काय असतं ना, हे मी तिथे अनुभवत होते. मैयाला ओवाळलं, हात जोडले आणि माझ्या पूजेचा स्वीकार कर, सातत्याने तुझी सेवा माझ्याकडून करून घेत राहा, अशी नम्रपणे प्रार्थना केली. माझा माझ्या मैयाशी एकतर्फीच संवाद चालू आहे असं मला वाटू नये म्हणून की काय, एका मोठ्या माशानं पटकन उडी मारली आणि मैयाचं जल माझ्यावर शिंपडलं. जलदेवतेने मला असा आशीर्वाद दिला. त्या जलाच्या शिडकाव्याने अंगावर रोमांच उठले. माझ्यासाठी किती अनुपम सोहळा होता तो. माझ्या मैयाला माझ्या भावना कळाल्या आहेत आणि तिनं मला स्वीकारलंय हे ती तिच्या दूताकरवी मला कळवतीये का, असंच माझ्या मनात आलं. पूजा नामस्मरण झाल्यानंतर मनमुराद फोटो काढले, व्हिडिओ केले. खरं तर ती सगळीच शब्दातीत अशी अनुभूती होती आणि मी सध्या ती शब्दात मांडण्याचा भाबडा प्रयत्न करते असं मला अजूनही वाटतंय. महेश्वरच्या राजवाड्यात जाण्याआधी तटावरल्या शिवमंदिरात मनोभावे दर्शन घेतलं. ज्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी शिवशंकराची आराधना केली असेल तिथं आज मी माझ्या भाग्यानं पोहोचले होते. याच तटावर अहिल्याबाईंचं दहनस्थळही आहे. तिथंही जाऊन नतमस्तक झाले. तिथं वावरताना तो जाज्वल्य इतिहास मनात जागा होऊ लागला आणि पुण्यश्लोक अहिल्याबाईंविषयीच्या अभिमानानं ऊर भरून येत होता. त्यांचं दिव्य कार्य आठवत होतं. आपला मुलगा युद्धात मारल्या गेल्यानंतर सुद्धा आपल्या सुनेनं सती जाऊ नये आणि राज्याला तिची गरज आहे म्हणून सासऱ्यांनी त्यांना सती जाण्यापासून वाचवलं होतं.
अशा या पुण्यश्लोक अहिल्याबाई एकमेवाद्वितीया होत्या. आपल्या सुनेच्या कर्तृत्वावर सासऱ्यांचा किती गाढ विश्वास होता. अहिल्याबाईंनी तो विश्वास सार्थ ठरवून दाखवला. शिवोपासक असल्यानं त्याने देशातील अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला, नवीन मंदिरांची बांधणी केली, अनेक समाजोपयोगी कार्ये केली, शाळा बांधल्या, महेश्वरमधील कारागिरांना स्वयंरोजगाराची निर्मिती करून दिली. त्यांच्याविषयी वाचलेलं सगळं सगळं मला आठवू लागलं. त्यांनी मातीची 1.25 लाख शिवलिंग करून ती पूजण्याचा जो पायंडा घातला होता ना, ते कार्य आजही तिथं चालू असलेलं मला दिसलं. राजवाड्यात आत गेल्यानंतर अहिल्याबाईंच्या पूर्णाकृती पुतळ्याला नमन करताना तुमच्यातली स्त्री शक्ती आम्हा सर्व स्त्रियांमध्ये यावी आणि आम्हालाही सत्कार्याची, सन्मार्गाची प्रेरणा मिळावी हेच मागणं मागितलं. त्या वास्तूत वावरताना पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या तलवारी, मेणा, इतर युद्ध साहित्य अशा अनेक वस्तू ठेवलेल्या दिसल्या. इसवी सन 1795 साली त्यांना देवाज्ञा झाली आणि त्या आपल्यातून देहानं निघून गेल्या, पण त्यांच्या कार्याच्या स्वरूपात त्या आजही तिथेच आहेत असं मला वाटलं. आज जवळपास 225 ते 250 वर्षांनी मी त्यांच्या स्पर्शानं पावन झालेल्या त्यांच्या वास्तूंचं आणि वस्तूचं दर्शन घेत होते. त्यांनी पूजलेल्या त्यांच्या देवघरातल्या देवांचं दर्शन घेत होते. त्यांच्या बैठकीची खोली पाहिली तेव्हा तर माझ्या कल्पनेचे घोडे स्वैर उधळले आणि मला त्या त्यांच्या मुख्य स्थानावर सामान्य जनांच्या समस्या सोडवत असलेल्या दिसल्या. राजवाड्याच्या पहिल्या पायरीवर जेव्हा मी पाय ठेवला तेव्हाही माझ्या मनात आलं की कधीतरी पुण्यश्लोक अहिल्याबाईंचा चरणस्पर्श या पायरीला झालेला असेल. किती पवित्र वास्तू, पवित्र वातावरण. अशा भारलेल्या अवस्थेत राजवाड्यातील गवाक्ष, खिडक्या, दगडी कोरीवकाम यांचा कौतुकानं आनंद घेत सगळीकडे मनसोक्त फोटो काढत मी महेश्वरची मैया, तिथला ऐतिहासिक परिसर आणि तिथलं सुखावह वातावरण मनात खोलवर भरून घेतलंय, कधीही न विसरण्यासाठी. माझ्या मैयाचीच कृपा. नर्मदे हर. असेच काही अनुभव माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. धन्यवाद.